श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याच्या आरंभी गजाननाचं नाव घेतलं, त्याला नमस्कार केला, त्याला वंदन केलं तर आपल्या कार्यामध्ये यशाची खात्री आणि निर्विघ्नतेचा एक आनंद आपण प्राप्त करू शकतो. त्यामुळे गजाननाचं स्मरण करून मी बृहत्जातक या वराहमिहिर लिखित ग्रंथाचं वाचन करीत आहे. आपण ग्रहशील बघू लागलेलो आहोत. प्रत्येका प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या राशीमध्ये काय फल देईल. चंद्राचं आपण काल बघितलं, आज आपण सूर्य वेगवेगळ्या राशीत काय फळ देईल हे बघणार आहोत. चंद्र यासाठी अगोदर बघितला की चंद्रकुंडली ही महत्वाची मानली जाते आणि चंद्र आणि सूर्य हे दोन ज्योतिषाचे, ज्योतिष कथनाचे, ज्योतिष विश्वाचे मूलाधार आहेत, म्हणून आपण त्यांचा अगोदर विचार करीत आहोत. पुढल्या श्लोकामध्ये सूर्य परमोच्च असेल तर मेष राशीमध्ये जातक प्रसिद्ध, चतुर, भ्रमणशील, कारण चर राशी आहे म्हणून भ्रमणशील, कमी संचित धन करणारा, शस्त्र स्वतः तयार करणारा आणि शस्त्र धारण करणारा असा देखील असतो. वृषभ राशीमध्ये वस्त्र, सुगंध, अन्न, सामान, प्राकृतिक वस्तूंचे व्यापार याने त्यांची याने उदरनिर्वाह चालतो. स्त्रियांच्याकडे विशेष आदर ठेवणाऱ्या या व्यक्ती असतात. गायन, वाद्य याच्यामध्ये निपुण असतात. वितुंग भागे अर्थात तुंग भाग उच्चांश परमोच्च याला सोडून उरलेल्या अंशामध्ये सूर्याचे उक्त फल आहे. पहिले राजयोगादीमध्ये परमोच्च सूर्य परमयोग कारक असे म्हटलेले आहे व मेष मध्ये परमोच्चामध्ये सूर्याने असलेली जी व्यक्ती आहे ती प्रसिद्ध, चतुर, बहुवित्त तसेच शास्त्र धारण करणारी आणि खूप साऱ्या चाहत्यांकडून नेहमी तिला घेराव असलेला अशा प्रकारची असेल. आयुधमृत याचा तसे आयुधकृत दोन्ही ही लक्षात घ्यायला पाहिजे. सूर्यामध्ये आयुधमृत अर्थात स्वयं शस्त्रधारी व सशस्त्र सैनिकांनी युक्त, राजयोगामध्ये युक्तियुक्त असा आहे. परमोच्चामध्ये अतिरिक्त कोठे मेष राशीमध्ये असल्यामुळे तर आयुधकृत हा मेष राशीतील मंगळाच्या स्वामीमुळे अर्थात शस्त्र निर्माता, शस्त्रादी व्यवसायांची आवड असणारा, शस्त्र धारण करणारा सुद्धा होऊ शकतो. मिथुन, कर्क, सिंह, कन्या यामध्ये काय फळ असेल? मिथुन राशीमध्ये सूर्य असेल तर मनुष्य विद्यावान, गुणवान, विशेषतः बोलका, भौतिक उपग्रह, विज्ञान, साक्षात सिद्धांत, ज्योतिष, गणित यामध्ये कुशल असू शकतो. कर्केमध्ये सूर्य असेल तर मनुष्य जरा तिखट स्वभावाचा असतो, फार त्याच्या स्वभावात घाई असते, जोश असतो आणि पटापट कार्य करून मोकळा होतो. धनहीन, दरिद्री, दुसऱ्यांचे कार्य करणारा, यात्रा त्याच्यामध्ये भागदौड करणारा, नोकरीमध्ये पळापळ करणारा अशा प्रकारचा असू शकतो. जर सिंह राशीमध्ये सूर्य असेल तर गाईचे स्थान, डेअरी फार्म, कृषी कर्म यांच्याविषयी त्याच्या अंतःकरणात आदर असतो, प्रेम असते आणि बलवान, पराक्रमी, बुद्धिवान बुद्धिमान अशा प्रकारचा तो असतो. कन्येमध्ये सूर्य स्थित असेल तर मनुष्य लेखन, लिपी, संपादन, काव्य, गणित वगैरे करून त्या संबंधी ज्ञानयुक्त होतो आणि कोमल भंगिमा पूर्ण शरीर त्याचे असते. परकायाकृत इत्यादी प्रसंगामध्ये विवरणकार त्याला त्याचा असा अर्थ सांगतात की हिंसा उत्पन्न न करणारा, मानसिक क्लेशाने युक्त. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांनी, विद्वानांनी यावर आपली टीका टिप्पणी केलेली आहे. भटोत्पलाने स्वक्षेत्री मूलत्रिकोणी ग्रह अधिक बलवान, पुनश्च आत्मारूप सूर्य स्वक्षेत्री अर्थात स्वस्थ असून आत्म्याच्या गुणांनी युक्त असेल अशा प्रकारचे विवरण केलेले आहे. कुंभस्थ सूर्य यामध्ये जन्म झाला तर मनुष्य नीच कुलजातीमध्ये पुत्रहीन, भाग्यहीन, तिरस्कृत, धनहीन. मीनस्थ सूर्यामध्ये जन्म झाला तर जलापासून उत्पन्न होणाऱ्या पदार्थांनी तो व्यवसाय करील. मोती, मुंगा, कमळ, मासे, समुद्र खाद्य, सिंगाडा, धान्य, पाने, केळे वगैरे यांच्या पासून त्याला भरपूर पैसा मिळेल. सूर्य चंद्रमा एक साथ ज्या नवमांशामध्ये राशीमध्ये असेल तर ते नक्षत्र मानव शरीरामध्ये पूर्वोक्त कालांगानी वरांगमान नमुरः प्रभृती श्लोका श्लोकोक्त राशी विभागामध्ये ज्या अंगावर तो पडतो त्याच त्याचा शरीरभंग, त्यामध्ये तीळ असतो, जखम व मस छोटी असते. अशा प्रकारे सूर्य व चंद्रमाच्या राशीमध्ये फळ, सूर्य राशीमध्ये कांदा, कांद्यापासून उत्पन्न झालेले पदार्थ खाऊ नाही दिले पाहिजे. लग्न चंद्र सूर्य राशीमध्ये जे फळ समन्वय करते सापडते त्याचे इथे उदाहरण दिलेले आहे. मनुष्याचे व्यक्तित्व हा निर्धारण विश्लेषणपूर्वक कल्पना करायला लावणारा टॉपिक आहे. नक्षत्र मानवत नक्षत्र मानव तनु प्रतिमे. पहिलं तर कालपुरुषाच्या शरीरामध्ये राशींचा न्यास दाखवलेला आहे. राशीच्या अनुसार नक्षत्राची त्या त्या अंगामध्ये कल्पना करून निर्मिती या कल्पित मानव शरीरामध्ये अश्विनी, भरणी, कृत्तिका या प्रथम चरणामध्ये एक प्रकारे भटोत्पल्लाने अशा प्रकारे यांची व्याख्या केलेली आहे. चंद्र मानवला मानवाच्या राशी पुरुषामध्ये कलांगान इत्यादीना प्रदर्शितः अर्धा तास कसा व्यक्त करतो ते दाखवलेलं आहे. परंतु वराहमिहिराने स्वयं आपल्या संहितामध्ये नक्षत्र पुरुषाचे स्वरूप दाखवलेले आहे. तदनुसार गोष्टीचा अर्थ घ्यायला अत्यंत उपयुक्त आहे. पूर्वा पूर्वाषाढा, पूर्वा उत्तरा फाल्गुनी, कृत्तिका पूर्वोत्तरा भाद्रपद. एक प्राचीन टीका.
तर नक्षत्र मानवाला राशी पुरुष कलांगादित्यानी प्रदर्शित करतो. वरामिराने स्वतःच आपल्या संहितामध्ये नक्षत्र पुरुषाचे स्वरूप दाखवलेले आहे. तदनुसार इथे अर्थ घेणे उपयुक्त आहे. नक्षत्र पुरुष चक्र दाखवलेले आहे. नक्षत्र अंग नक्षत्र अंग नक्षत्र अंग, म्हणजे अंग जर कोणता असेल तर पाय मूळ नक्षत्र, पिंढरी रोहिणी नक्षत्र, गुडघे अश्विनी नक्षत्र, पोट रेवती, छाती अनुराधा, पाठ धनिष्ठा, कान श्रवण, मुख पुष्य, दात स्वाती, पूर्वाषाढा उत्तराषाढा उत्तरा फाल्गुनी यांच्या इथे हात बोटे, कृत्तिका नख, पूर्वोत्तरा ग्रीवा. पूर्वाषाढा त्याप्रमाणे हस्त नेत्रावर परिणाम, पूर्वा उत्तरा फाल्गुनी बोटाचे अंगठे बोटे, पुनर्वसु नक्षत्र डोक्यावर आणि चित्रा, अमर कमर कृत्तिका नख श्लेषा शिर वर्णी, दोन्ही पूर्वोत्तरा ग्रीवा ज्येष्ठा बाल अर्द्रा भाद्रपद. तर अशा प्रकारे प्राचीन टीकेमध्ये पराशर होराच्या नावाने नक्षत्र मानवाचे स्वरूप पृथक प्रकाराने दिलेले आहे. याच्यामध्ये व्यक्तीचा जन्म नक्षत्र सर्वप्रथम ठेवून त्यावर ज्ञात क्रमशः one one three one one four three five one four three.
नक्षत्राची माहिती सांगत असताना डोळ्या डोळ्यावर मृगशिरा, मस्तकावर चित्रा, डोक्यावर भरणी, केसावर आरद्रा, हातावर हस्त, ओठावर पुनर्वसू, नखावर अश्लेषा आणि मानेवर ज्येष्ठा अशा प्रकारचे नक्षत्र सांगितलेले आहेत. एका प्राचीन टीकेमध्ये पाराशर होराचे नावाने नक्षत्र मानवाचा स्वरूप प्रथम पृथक प्रकार दिलेला आहे. त्याच्यामध्ये व्यक्तीचे व्यक्तीचा जन्म नक्षत्र सर्वप्रथम त्या नक्षत्रावर ठेवून क्रमाने एक एक तीन, एक एक चार तीन, पाच सहा चार तीन नक्षत्राला मुख बाह्य आख हे दाखवून सूर्याचं मंगळाच्या राशीमध्ये फळ. मंगळ मेष आणि वृश्चिक या राशी मंगळाच्या आहेत आणि सूर्य त्याच्यामध्ये असला की अग्नी राशी प्रज्वलित होतो आणि उत्तम फल देतो. चौर्यवृत्तीने मुक्त होतो, अधिक विश्व तो भोगतो, मित्रांशी व्यवहार करतो, शास्त्रप्रेमी असतो, चतुर असतो. जर मंगळ शुभयुक्त शुभदृष्ट मूल त्रिकोणी उच्चारोही असेल तर शुभ फल, जर स्वक्षेत्री असेल तर मध्यम फल आणि जर शत्रुक्षेत्री असेल तर अशुभ कार्यामध्ये तो गुंग आहे असे समजावे. मिथुन आणि कर्केमध्ये जर सूर्य असेल तर जुवा खेळणारा, कर्जबाजारी, दारू पिणारा, नास्तिक असतो. वृषभ किंवा तुलेमध्ये स्थित असलेला मनुष्य आचार्य अर्थात उपदेशक, प्रवक्ता, खूप धनधान्य सुख संपत्ती असणारा गुरुभक्त असतो. मिथुन आणि कर्कस्थ असलेल्या बुधाची फळं. मिथुन राशीमध्ये स्थित बुध व्यक्तीवर व्यक्तीला मोठा समजतो, आत्मप्रशंसक, शास्त्र व कलामध्ये विशेष रुची आहे असे त्याला वाटते. त्याचा पारखी, प्रियमाची तथा सुखभोगांची सुखभोगांशी रत राहणे असे आहे. काही प्रतीमध्ये बलाजितस्य अशा प्रकारचा शब्द वापरलेला आहे. बुध आणि चंद्राच्या राशीमध्ये मंगळाचे काय फळ? बुध कन्या राशी ही मंगळाची शत्रू राशी आहे. मंगळ साहसी, धाडसी, बलरहित नको आहे, बलवान, तर मिथुन आणि कर्क राशीमध्ये बुध व्यक्ती गोड बोलणारा, प्रशंसक, शास्त्राचा अभ्यास करणारा, मनुष्य पारखी, प्रिय भाषी, थोडासा हळवा परंतु निर्णय आणि कठोर अशा प्रकारचा. कन्येमध्ये असलेल्या सिंहाचे फळ. त्यागी, प्रचुर गुण संपन्न, स्त्रियांच्या मध्ये द्वेष राखणाऱ्या, धनहीन, पुत्रहीन, मुखहीन, भ्रमणशील, मूर्ख, स्त्रियांच्या विषयामध्ये चंचल असणारा आणि अपघातजन्य असणारा. उरलेल्या राशीमध्ये बुधाचे फळ. शुक्राच्या राशीमध्ये म्हणजे शत्रूच्या राशीमध्ये रवी तितकासा फलद्रूप होत नाही, तुळेमध्ये तो नीचेचा होतो आणि त्यामुळे शुक्रगत वृश्चिक राशीमध्ये विशेष प्रकारची कामना शक्ती अधिकृतरित्या तो दूषित होतो आणि मेषमध्ये मात्र लग्न भावामध्ये स्थित सूर्य अश्विनी नक्षत्रामध्ये अर्थात मेष लग्नामध्ये जास्त फलद्रूप होतो. तर अशा प्रकारे विभिन्न राशीमध्ये असलेल्या सूर्याची फळं आपण बघितलेली आहेत.
आणि यानंतर आपण उर्वरित ग्रहांवर एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत. शुक्र राशीगत फल. जर शुक्र जन्माच्या वेळी मेष वृश्चिक राशीमध्ये असेल तर मनुष्य मनुष्याची बदनामी होते. तुळेमध्ये असेल तर शुभ फल आणि मिथुन राशीमध्ये असेल तर राजकार्यामध्ये उत्तम. मकरगत शुक्र जातक सौभाग्ययुक्त, स्त्रियांच्या ऐकण्यात राहणारा दुष्ट स्त्री वर प्रेम करणार. कर्क सिंह शुक्र जन्माच्या वेळी कर्क राशीमध्ये शुक्र असेल तर मनुष्याला दोन बायका असतात. <clears throat> स्वभाव जरा भित्रा असतो, प्रबल कामशक्ती असते, घमंडी असतो. सिंहस्थ शुक्र मनुष्य स्त्रीच्या संपर्कामध्ये धन जास्त मिळवतो. आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या स्त्रीचा तो पती असतो. कमी मुलं असतात. धनु राशीमध्ये शुक्र असेल तर मनुष्य आपल्या गुणाने पूजनीय, धनवान, गुणवान, बुद्धिमान, विद्वान असा होतो. विभिन्न राशीमध्ये शनी मेष राशीमध्ये असेल शनी तर मनुष्य मूर्ख, कपटी, मित्रांच्या सहाय्याने त्याचे नुकसान होते. वृश्चिक राशीमध्ये शनी असेल तर बंधन योग येतो. मिथुन कन्येमध्ये शनी असेल तर सुखहीन, मानहीन, पुत्रहीन अशा प्रकारचा असतो. वृषभ तुळेमध्ये जर असेल तर जी स्त्री स्त्री प्राप्त होणार नाही अशा प्रकारच्या स्त्रीवर प्रेम करतो. तुला राशीमध्ये असेल तर प्रसिद्ध गावाचा मुख्य होतो. कर्केमध्ये असेल तर धनहीन होतो. सिंह राशीमध्ये असेल तर सुखहीन, पुत्रहीन होतो. जन्मकाळी शनी धनु राशीमध्ये किंवा मीन राशीमध्ये असेल तर त्याला शुभ मृत्यू येतो, राजा होतो, विश्वासपात्र अशा प्रकारचा होतो, चांगले मुलं मुली होतात, सत्कार्य करतो, शक्तिमान होतो. मकर किंवा कुंभेमध्ये स्थित स्थित असेल तर दुसऱ्याच्या धनावर त्याची दृष्टी असते, दुसऱ्याच्या स्त्रीवर दृष्टी असते, मलिन राहतो. लग्न व चंद्राची समानता. लग्नाच्या चंद्राचे विशेष राशीमध्ये फळ आपण बघितले. चंद्रावर विभिन्न ग्रहांची दृष्टी त्याचे फळ बघितले. लग्नाचे फल चंद्राचे बघायला हवे. भावेश भाव राशी यांचे समन्वय करून ते फळ आपण बघायला पाहिजे. भवननाथ या शब्दाने त्या भावाचा स्वामी हे लक्षात येते. केतू, सूर्य, चंद्र, मंगळ, राहू, गुरु, शनी, बुध हे नऊ ग्रह क्रमाने अश्विनी आदी नक्षत्रात तीन तीन अवस्थेचे स्वामी होतात आणि म्हणून ज्या नक्षत्रात विराजमान आहेत त्या नक्षत्राचे ते विशेष फल देतात. अशा प्रकारे या पुस्तकामध्ये प्रत्येक ग्रह आणि त्याचे राशीगत असलेले फळ थोडक्यात वराहमिहिरांनी दिलेलं आहे. आणि इथे हा अध्याय संपतो. आपण इथे थांबणार आहोत. धन्यवाद वेदचक्षुला.